नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी दुपारी सुरुवात करते. तर आता 2-2:30 वाजून गेले असतील, मी काही घड्याळ बघितली नाही. घरातले कामं आवरता आवरताच खूप उशीर झाला मला. आणि आज सोफ्याचे कवर, बेडशीटा वगैरे सर्व नवीन लावले मी. आणि बेडरूमचे तर लावले गेले, हॉलचे राहिलेले. पडदे आणायचे, तर मी पडदे घ्यायला चालली, साहेबांना कपडे घ्यायचे, कपडे घ्यायला चालली. तर चला, आणि गुड्या राणी करते आपली धनतेरसची तयारी. आणि मेन म्हणजे आज आहे धनतेरस. धनतेरसच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या गोड यूट्यूब फॅमिलीला. तर गुड्याची तयारी पण बघू आणि मार्केटला पण जाऊ. चला. हो, लोकल आहे का माल आहे? मालगाडी नाही, एवढ्या तीन गाड्या येऊन गेल्या. गर्दी नाही वाटत ना गाडीमध्ये? चालतंच का? खाली पूर्ण गाडी. 6 वाजून गेले घरी यायला आणि गुड्या राणीने रांगोळी काढून ठेवलेली आहे आणि तिची तिची मस्त तयारी करून घेतलेली आहे. चला, मी तुम्हाला आहे ना गुड्याची पहिले रांगोळी दाखवते आणि मग मी पाणी घेते. इकडे फटाके घेऊन आलेली, ते पण नंतर दाखवते. पण माझ्या राणीने इतकी भारी रांगोळी काढलेली आहे ना.
तिकडे काय बघते ताई?
तुम्ही घेताना पाडलं त्याच्यासाठी माझे घेतलं.
का माऊ, इथं झाडू नाही मारला का बेटा तुम्ही? बघा माझ्या माऊची रांगोळी मस्त काढली. हा?
नाव बंद.
हा, राहू दे ना बघ, किती छान आलेले. भारी काढली, छान. इथं बी काढली. मस्त आहे. चल, मी झाडू मारून घेते. इथं मी फटाके घेऊन आली आणि फटाके बसले आमचे जवळजवळ 2000मध्ये. आणि जास्त काही आणले नाही यावर्षी. हे बघा, फक्त मोठे मोठे फटाके आणलेले आणि हेच 2000मध्ये बसलेले. तर बिल दाखवू का तुम्हाला? बिल आहे का नाही? हां, हे बघा. हे बघा, 1980मध्ये पूर्ण फटाके बसले.
आणि काय 7-8च आयटम घेतले हा, मोठे मोठे 500, 600, 1000 असं, म्हणजे नाही 400, 450, 500, 300, 150, 60 रुपये असे फटाके बसलेले माझे. ते बसले 1980 रुपयामध्ये एवढेच फटाके. आणि होलसेलमधून घेऊन आलेली आहे अजून. आणि हे तर कालच घेऊन आलेली होती माळा. माळा लावते आता. आणि गुड्या राणीने हे बघा फायनली असं केलेलं आहे. आणि माझ्याकडनं ना फुलंच आणले गेले नाही आहे, तर गुड्या गेलेली आहे आता फुलं घ्यायला, बघू. आणि मी आता पहिले ना डेकोरेशनचं सामान करते, लावते, कारण की ना वेळ होऊन गेलेला आहे आणि पूजा तर मांडली गेलेली आहे लगभग अर्धी. तर आता चहा ठेवला आमच्या साहेबांना, कोरा चहा घेतात ते. आणि इथं मी बघा माळा घेऊन आलेली आणि सर्व प्रकारच्या. आता काय करणार मी माहिती का, लावून देते आणि मग तुम्हाला एक एक वस्तू दाखवते, असं काही समजणार नाही. आणि इथं आहेत आमच्या साहेबांचे कपडे. तर हे बघा एवढं सामान घ्यायला भरपूर वेळ. आणि पडदे तर आणलेच गेले नाही, आता बघू उद्या नाही तर परवा. चला मी एवढं लावून घेते आणि मग बोलते. हां गुडिया इकडे पाय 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 पड. देवी लक्ष्मी आलेली आपल्या घरी, यायला पाहिजे ना.
माहिती आहे मला.
धर मी पण पाय पडून घेते.
मला केव्हाची दिसली ती.
इथंच होती ना?
नाही ग, बाहेर होती ती, बाहेरून मध्ये आली.
बाहेरून मध्ये आली. इकडे व्हिडिओ चालू आहे ना ग. देवी माता हळदी कुंकू आणलं, तिची पूजा करू ग आपण. थांब थांब, बाजूला हो, बाजूला. देवी माता आमचं घर सदैव भरपूर आणि असाच भरभरून आशीर्वाद दे. आम्हाला धन दौलत काही नको, पण घरात बस सुख, आम्ही सर्वजण सुखी पाहिजे, एवढंच पाहिजे आम्हाला. आणि काय झालंय ग तिला?
काय म्हणता तिला?
साफसूफ.
हो, घरातच घुसते ती परत.
आणि ही पूर्ण तयारी माझ्या गुडिया राणीने केलेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. खरंच माझ्या गुडियाला आहे ना कौतुक करावं तेवढंच आहे. खरंच खूप छान केलेलं आहे. मी गावात गेलेली होती आणि तिने पूर्ण पाटावरती व्यवस्थित ठेवून मी जसं सांगितलं होतं तसं तिने केलं आणि आता मस्त तयार होते माझी राणी. घरात बी आणि बाहेर बी इतकी थकून जाते आणि लगातार मी 5-6 दिवसापासून कंटिन्यू गावात जाते आणि 2-3 तास तर माझे गावातच मोडत आहे रोज कंटिन्यू. आज पण तसंच झालं माझ्याकडनं. तर आम्ही तरी बी 2-2:30 वाजता गेलो होतो. परत आलो किती वाजता आम्ही, 6 वाजून गेले होते यायला. पूर्ण तयारी केली. अजून परत मी झाडू वगैरे सर्व आवरून निवरून आता फक्त पूजा करायची आणि स्वयंपाक करायचा आहे. भांडे ओले, भांडे काही लावणार नाही मी, तर भांडे मी नंतर लावणार जेव्हा सुकतील तेव्हा, कारण की भांडे खूप ओले मी बघितले आणि मी ओले भांडे लावत नाही. तर अशी राहते रोजची इतकी धावपळ होते ना. आणि सोफ्यांचे कवर वगैरे पण मी तुम्हाला ते नंतरच दाखवणार. तर हळदी कुंकू देवीला लाव. सर्वांना असं लाव. पैशांवरती, याच्यावरती, धनावरती, सर्वांवरती हळदी कुंकू. लक्ष. ताई कट करून घ्या, थोडीशी तांदूळ होता.
दिवा पेटवून घे. असं हळूच खाली घे, हळूच खाली घे. बस. इकडे. काय करून डोकं टेकून.
बस खाली, बस आता. खाली बस ना आता.
खाली बस. दिवा.
पाय पड. चल ताई, देवी पूजा.
चला बसा. कृष्णा, पप्पांचा पाय पड. पाय पड पप्पांचा.
रागे भरायला लाग जायला तो आता.
हा,
रागे भरतो. असं डुलकावा लाग जायले. मग काय? किती? डुलकायचं नाही.
पाय पडू द्या ना त्याले. पाय पडू द्या ना त्याले. पप्पी द्या आधी.
ऐकून घ्यायचं बेटा लगेच. बोललं बी तरी ऐकून घ्यायचं.
माझं.
तो लगेच रागे भरस. त्याला वाटतं कितला मोठा आहे.
अरे,
आणि मला बोल राहणार बुवा, मला बोलायला नाही पाहिजे असायचं ना.
माझा दादा इसर गोळ्या दादा आहे माझा आला. पाय पड ताई पप्पांच्या. ताईचा बी पड, चल. दादा,
इकडे.
तू पप्पांचा पडून घे, तिचा पाय, त्याचे ना पाय दुखताय. इकडे बेटा, पाय पड तिचा. माझ्या ताईला खूप मोठं होते. मला पप्पी दे गोड गोड. जा. भाऊ पाय पडतोय तुझा. इथे आहे, तिचा पाय पडायला. घे. आशीर्वाद दे भाऊला. आशीर्वाद. तुम्हाला फटाके फोडायचे का? फोड ना. पिवळी शेव म्हणजे फिक्की शेव.
दरवाजा बंद करले कविता आणि बाहेर आलाय.
हो, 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 2 मिनटं. पापडी आणि इथं बनवली मी तिखट शेव. तिखट शेव ना थोडी गरम आहे सोनू.
हं?
गरम. तिखट शेवमध्ये नवरा बायको मसाला टाकलेला आहे आणि दुसरं काहीच टाकलेलं नाही. इतकी भारी लागते ना. आणि ते म्हणे ताई टाकून बघा. दरवर्षी काही टाकत नाही मी, यावर्षी म्हणे ताई टाकून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागते. म्हटलं ठीक आहे, टाका तुम्ही. तर फक्त मी त्यांना सांगितलं थोड्या ओवा टाका आणि इतकी भारी शेव लागते ना, खूप छान. मी खाऊन.
एक नंबर शिळ. आणि बाकीच्या वस्तू राहिलेल्या आहे करायच्या, त्या ते बघू आता उद्या, कारण की आता 10:30 झालेले आणि थकून गेलेली मी दिवसभर बाजारात, घरात खूप थकून जाते मी. आता आम्ही दोघी जण जेवण करतो. कृष्णा गुडियाचं जेवण झालेलं आहे, आम्ही बसतो जेवायला.